तुमचे भविष्य तुमच्या सध्याच्या सवयींवर ठरते. तरुणपणी सवयी घडतात आणि त्या सवयीच पुढे जाऊन आयुष्य घडवतात. जेव्हा तुम्ही लहान गोष्टींमध्ये शिस्त बाळगता, उदाहरणार्थ रोज ठरलेल्या वेळेस उठणे, नवीन कौशल्य शिकणे, जबाबदाऱ्या पार पाडणे, तेव्हा हळूहळू मोठे यशही तुमच्या दिशेने येऊ लागते. यशस्वी लोक आणि अपयशी लोक यांच्यातील मोठा फरक म्हणजे दैनंदिन सवयी. उदासीनता, आळस, नकारात्मकता सगळं सोडून द्या. त्याऐवजी मेहनत, सकारात्मकता आणि सातत्य यांना सोबत ठेवा. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि सतत शिकत राहा. आजपासून असा संकल्प करा की मी माझ्या भविष्याची जबाबदारी घेतो. चांगल्या सवयी अंगीकारून मी माझं आयुष्य उज्ज्वल बनवेन. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.